shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हा नवरात्र उत्सव दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. उद्या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच उद्या तिसरी माळ असणार आहे आणि हा नवरात्रीचा तिसरा दिवस देवी चंद्रघंटेला समर्पित आहे. या दिवशी नैवेद्य असणार आहे दुधाचे पदार्थ, म्हणून आपल्याला देवीला दुधापासून बनवलेले पदार्थ हे नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. तसेच या दिवशीची माळ असणार आहे गोकर्णाची फुले, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी गोकर्णाची फुले जी आहेत तर ती माळ म्हणून अर्पण करायची आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची उपासना आराधना केल्याने आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. तसेच नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असल्यामुळे प्रत्येक दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये विविध उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ आणि या दिवशी आपल्याला दोन विड्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. या विड्याच्या पानाला नागवेलीचं पान असंही म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवाचा आशीर्वाद प्राप्त करणे असा आहे, ज्यामध्ये विड्याचं पान हे खूप प्रभावी आहे. वास्तुशास्त्रामध्ये या विड्याच्या पानासंबंधित असे काही उपाय सांगितले जातात जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशांची कमतरता दूर होते आणि जीवनातील अनेक अडचणी ह्या देखील दूर होतात. या विड्याच्या पानामध्ये अनेक देवता वास करतात. या विड्याच्या पानाच्या वरल्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या जवळच्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो.
या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तसेच या विड्याच्या पानाच्या देठांमध्ये अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात आणि म्हणून जेव्हा आपण पान सेवन करतो तेव्हा देठ हा काढून टाकला जातो. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीला तांबूल हा अर्पण करत असतो. इतकं महत्त्व या विड्याच्या पानाला दिलं जातं आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय नक्की करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही केला तरीही चालेल. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न कष्ट केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणून जर तुम्ही विशेष तिथीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत असतं आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणून जर तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख असेल, घरामध्ये काही वाद विवाद, कलह, भांडणे असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी हा एक उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतरनं घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर त्या घटावरती आपल्याला नवीन माळ चढवायची आहेत, अखंड दिवा लावलेला असेल तर दिव्याची काजळी काढून घ्यायची आहेत, देवांना फुलं अर्पण करायची आहेत, धूप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपण जो काही उपाय करतो तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन विड्याची पाने लागणार आहेत. पानं घेताना चांगली देठाची तुम्हाला पानं घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा खराब झालेली पाने तुम्हाला घ्यायची नाही. चांगली दोन तुम्हाला ही खाऊची पाने जी आहेत तर ती घ्यायची आहेत. सर्वप्रथम ही पाने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत, पुसून काढायची आहेत. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे.
एक तुम्हाला काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला या पानावरती ह्रीम हा बीज मंत्र लिहायचा आहे. हा देवीचा एक बीज मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला कुंकवाने त्या पानावरती लिहायचा आहे. अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेला आहे, याच पद्धतीने तुम्हाला हा मंत्र हे अक्षर त्या पानावरती लिहायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हा मंत्र त्या पानावरती लिहिणार आहे तेव्हा कोणत्या साईडने लिहायचा आहे, तर जो पानाचा गुळगुळीत भाग असतो त्या साईडने आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे. मंत्र लिहिताना देठ आपल्या वरच्या साईडला येईल आणि अशा पद्धतीने त्या पानावरती तुम्हाला हा बीज मंत्र लिहायचा आहे. दोन्ही पानावर तुम्हाला कुंकवाने हा बीज मंत्र लिहायचा आहे आणि यानंतर ही दोन पाने तुम्हाला हातामध्ये घेऊन एक प्रभावी मंत्र मी सांगत आहे, तर तो मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि यानंतर ही दोन पाने तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. तर मंत्र असा आहे, ओम देवी चंद्रघंटाय नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम देवी चंद्रघंटाय नमः हा चंद्रघंटा देवीचा प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि यानंतर ही दोन पाने तुम्हाला देवीला अर्पण करायची आहेत. आता ही पाने कुठे अर्पण करायची आहेत, जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवा तुमच्याकडे चालू असेल तर जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर त्या तिथे तुम्हाला ही जी पानं आहे तर ही अर्पण करायची आहेत. परंतु आता सर्वांच्याच घरी घटस्थापना केलेली असते असे नाही, तर तुम्हाला ही दोन पाने जी आहेत तर ती आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला ही जी पानं आहेत तर ही तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या मनोभावे तुम्हाला देवीला प्रार्थना करून तुम्हाला सांगायच्या आहेत. लवकरात लवकर जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पाने तुम्हाला तशीच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ही पाने तुम्ही उचलून साईडला ठेवू शकता. जेव्हा आपण नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण घटाला जे काही साहित्य अर्पण करत असतो तर ते विसर्जन केलं जातं, तर त्यासोबत तुम्हाला ही दोन विड्याची पाने जी आहेत तर तीसुद्धा निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.